शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील पाटील नगरात निकृष्ट दर्जाचं काम होत असल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. याबाबतचे निवेदन मनपा प्रशासनाला त्यांनी दिले आहे. प्रभाग क्रमांक पाच मधील संत कृपा अपार्टमेंट ते गजानन महाराज मंदिर वाडीभोकर रोडपर्यंतचा रस्ता ठेकेदाराकडून केला जात आहे. ठेकेदाराला वारंवार सांगूनही दर्जेदार काम होत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त करत सदरचं काम थांबवण्यात येऊन कामाचं बिल देण्यात येऊ नये अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून मनपा प्रशासनाकडे केली आहे. या प्रसंगी भाजपाचे देवपूर पश्चिम मंडल अध्यक्ष अरुण पवार, गोविंद चौधरी, सूरज चौधरी, सुनील कोटावदे, योगेश कोटावदे, रमेश चौधरी, प्रवीण मोराणकर, विजय देवरे, वसंत भामरे, विनायक देवरे, डी एस वाणी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये संतकृपा अपार्टमेंट पासून तर गजानन महाराज मंदिर मार्गे वाडी भोकर रोडपर्यंत नगरस्थान योजनेतून रस्त्याचं काम सुरू आहे. संबंधित कामाचे ठेकेदार सचिन दीक्षित यांना आम्ही वारंवार विनंती केली की कामाचा दर्जा सांभाळला गेला पाहिजे, परंतु हे काम करत असताना काल संध्याकाळचं काम आटोपल्यानंतर त्यांनी तब्बल रात्री दोन वाजेपर्यंत काम सुरूच ठेवलं. आम्ही सगळे रात्री दोन वाजेपर्यंत नागरिकांचे फोन आले, आम्ही चौकशी केली. सकाळी आम्ही पाहिलं असता रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जा तयार झालेला आहे. पैसा शासनाचा आहे, पैसा पालिकेचा, पैसा नागरिकांचा आहे, परंतु दर्जा राखला जात नसेल तर मग उपयोग काय? त्या रस्त्याला रात्रीतून कमीत कमी रेती वाहतूक करणारे कमीत कमी शंभर ते दीडशे हायवा तिथून जातात आणि फक्त दोन ते तीन लेअर असताना हा रस्ता टिकूच शकत नाही. त्या संदर्भात आम्ही चौक आयुक्तांकडे आलो होतो, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ठेकेदारावरती कारवाई करण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. धन्यवाद. सचिन दीक्षित. सचिन दीक्षित.